जगातील सर्वात उंच टॉवर दुबईमधील बुर्ज खलिफा आहे. बुर्ज खलिफाची उंची 829.8 मीटर म्हणजेच 2722 फूट आहे, ज्यामुळे ती जगातील सर्वात उंच इमारत ठरली आहे आणि तिची उंची मोजताना तिच्या शिखराच्या टोकापर्यंत मोजली जाते. तिच्या छताची उंची थोडी कमी म्हणजे 828 मीटर म्हणजेच 2717 फूट आहे आणि त्यात 163 मजले आहेत. ही एक बहुउद्देशीय गगनचुंबी इमारत आहे, ज्यात निवासी जागा, हॉटेल्स, कार्यालय आणि निरीक्षण डेक यांचा समावेश आहे. सन 2010 मध्ये उद्घाटन झाल्यापासून जगातील सर्वात उंच इमारत, जी दुबईच्या विकासाचे प्रतीक आहे. हा मनोरा मिश्र वापराची इमारत म्हणून डिझाईन करण्यात आली होती. यामध्ये निवासी अपार्टमेंट्स, कॉर्पोरेट कार्यालये, आलिशान हॉटेलची जागा, रेस्टॉरंट्स आणि निरीक्षण डेक यांचा समावेश आहे. याच्या मुख्य आकर्षणांपैकी एक म्हणजे शिखराजवळील निरीक्षण डेक, जिथून स्वच्छ हवामानाच्या दिवशी पर्यटक दुबई शहर, वाळवंट आणि पर्शियन आखाडा पाहू शकतात. केवळ उंचीपलीकडे बुर्ज खलिफा दुबईच्या वेगवान वाढीचे आणि महत्वाकांक्षेचे प्रतीक आहे. अत्यंत उष्णता, वारा आणि वजन सहन करण्यासाठी प्रगत अभियांत्रिकी तंत्रज्ञानाचा वापर करून ती बांधली गेली आहे. आज ही केवळ एक इमारत नाही, तर आधुनिक वास्तुकला, नाविन्य आणि शहराचे एका प्रमुख आंतरराष्ट्रीय गंतव्यस्थानात झालेल्या परिवर्तनाचे जागतिक प्रतीक आहे. बुर्ज खलिफा जगातील सर्वात उंच मानवनिर्मित इमारत ठरते आणि तिची उंची इतकी आहे की ती 90 किलोमीटरवरूनही दिसते. या गगनचुंबी इमारतीत 163 मजले असून ती दुबई, संयुक्त अरब अमिराती UAE मध्ये असून जगातील सर्वात वेगवान लिफ्ट्स आणि निरीक्षण डेक आहेत. जगातील सर्वात उंच टॉवर बुर्ज खलिफा दुबईच्या राजघराण्यातील मालकीची नाही. ती एमार प्रॉपर्टीजचे संस्थापक मुहम्मद अलाब्बर यांच्या मालकीचा आहे. ही गगनचुंबी इमारत बांधण्यासाठी 6 वर्षे लागली. त्यात 163 मजले, 347 हॉटेल रूम, 900 लक्झरी अपार्टमेंट आणि 58 लिफ्ट आहेत. SATPUDA MIRROR news नेटवर्कचे YouTube channel like, subscribe, share करा. बातमी व जाहिरातसाठी संपर्क 9423497275.